हिमालयाच्या पावडरच्या डब्यापासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे जर असा डबा असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता आपण या डब्याचा हा स्टिकर काढून घेऊया. अगोदर आपण कैचीने या पद्धतीने तो काढून घेऊया आणि नंतर हाताने तो व्यवस्थितपणे काढून घेऊया. स्टिकर आता या बॉटलचा मी काढून घेतलेला आहे. आता ही बॉटल आपल्याला कट करायची आहे, त्यासाठी येथे मी अगोदर चाकूचा वापर करणार आहे. या पद्धतीने इथे आपण ही बॉटल चाकूच्या साहाय्याने कट करून घेऊया. आता ही बॉटल कट करून झाल्यानंतर ह्याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला लागणार नाही, तो बाजूला ठेवूया. आता वरच्या बाजूने ही आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे, त्यासाठी येथे मी कैचीचा वापर करणार आहे. अशा पद्धतीने कैचीने आपण वरचा भाग व्यवस्थितपणे कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला आणखीन थोडंसं वेगळ्या पद्धतीने कट करायचं आहे, त्यासाठी याच्यावरती मी स्केच पेननी मार्क करणार आहे. स्केच पेनने आपण या पद्धतीच्या लाईन या डब्यावरती वरच्या बाजूस करून घेणार आहोत. लाईन मी या पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता या लाईन आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने कैचीने आपण ज्या ठिकाणी मार्क केलेला आहे त्या ठिकाणी कट करून घ्यायचं आहे. इथे मी या पद्धतीने सर्व लाईन कट करून घेतलेले आहेत. आता या कट करून घेतलेल्या पट्ट्या आपल्याला एकाड एक अशा पद्धतीने खालच्या बाजूला दाबून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने इथे मी एक एक पट्टी सोडत खालच्या बाजूला दाबून घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व पट्ट्या खालच्या बाजूला करून घेतलेल्या आहेत. या पट्ट्या आता खालच्या बाजूला ज्या केलेल्या आहेत त्या आपल्याला मधोमध अर्ध्या अर्ध्या कट करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर असेच काही टाकाऊ वस्तूंचे व्हिडिओज जर बघायचे असतील तर भरपूर सारे व्हिडिओज मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने इथे मी या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. कट करून झाल्यानंतर आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे, त्यासाठी इथे मी रेड ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. या कलरचा वापर करून आपण याच्यावरती फ्लावर्स तयार करणार आहोत. त्यासाठी येथे मी इयरबडचा वापर करणार आहे. इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती अशा पद्धतीचे फ्लावर्स मी तयार करून घेत आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन करू शकता किंवा तुम्हाला जे कलर्स आवडतात ते कलर तुम्ही येथे वापरू शकता. असे हे इयरबडच्या साहाय्याने मी रेड कलरचे फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत. आता याच्यावरती मी पानांची डिझाईन करणार आहे, त्यासाठी इथे मी इयरबडचाच वापर केलेला आहे. अशा पद्धतीने इथे मी पानांची डिझाईन याच्यावरती करून घेत आहे. पानांची डिझाईन करून झाल्यानंतर वरच्या ज्या पट्ट्या आहेत त्यांना सुद्धा या पद्धतीने मी ग्रीन कलर करून घेत आहे. पट्ट्यांना ग्रीन कलर करून झाल्यानंतर आता येथे मी रेड कलरचे डॉट पट्ट्यांच्या खालच्या बाजूला अशा पद्धतीने करून घेत आहे. या पद्धतीने तुम्हाला जशा डिझाईन्स आवडतात तशा डिझाईन तुम्ही करू शकता. डिझाईन इथे आता डब्यावरती आपण करून घेतलेली आहे. डिझाईन केल्यानंतर आता हा डब्बा तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. आता हा सर्व कलर आपल्याला सुकायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर आता याचा उपयोग मी या पद्धतीने आर्टिफिशियल प्लांटर ठेवण्यासाठी करणार आहे किंवा याच्यामध्ये तुम्ही माती घालूनही झाडही लावू शकता. आणि जर का तुम्हाला याचा flower vase सारखा वापर करायचा नसेल किंवा झाड लावायचं नसेल तर याचा उपयोग तुम्ही पेन स्टँड सारखा सुद्धा करू शकता. सॉफ्ट टचच्या या फॅब्रिक कंडिशनरच्या बॉटलपासून सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि तुमच्याकडे अशी बॉटल असेल तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करून बघा.
आता आपण या बॉटलचा हा स्टिकर जो आहे तो काढून घेऊया. या पद्धतीने तो आपण काढून घ्यायचा आहे. स्टिकर काढून घेतलेला आहे. आता ही बॉटल आपल्याला वरच्या बाजूने कट करून घ्यायची आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे. अगोदर आपण या पद्धतीने चाकूने ही बॉटल कट करून घ्यायची आहे. चाकूने कट करून झाल्यानंतर कैचीने वरच्या बाजूने व्यवस्थित अशी कट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे मी ही बॉटल कट करून घेतलेली आहे. आता आपल्याला वरच्या बाजूने त्रिकोणी अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. येथे तुम्ही ही बॉटल अशीच ठेवू शकता किंवा तुम्हाला जसे आकारात आवडते कट करायला तशी तुम्ही कट करू शकता. या पद्धतीने इथे मी त्रिकोणी आकारामध्ये ही बॉटल कट करून घेतलेली आहे. आता या बॉटलला आपल्याला कलर करायचा आहे. त्यासाठी एक्रेलिक ग्रीन कलर घेतलेला आहे. कलर आपण आता बॉटलला या मोठ्या साईजच्या ब्रशने करून घेणार आहोत. येथे तुमच्याकडे जर असा ब्रश नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता. आणि या बॉटलला तुम्हाला कुठल्या कलरचे कलर करायचे आहे ते तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने इथे मी ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता हा कलर सुकायला ठेवायचा आहे. कलर आता सुकलेला आहे. याच्यावरती आता आपल्याला डिझाईन करायची आहे. डिझाईन करण्यासाठी इथे आपण आता रेड कलर घेणार आहोत. आता ही डिझाईन आपण छोट्या साईजच्या ब्रशने करणार आहोत. याच्यावरती मी छोट्या साईजचे फ्लावर्स तयार करून घेणार आहे. तुम्हाला जशी डिझाईन करायची आहे, ज्या कलरने करायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अशा पद्धतीने अगदी सिंपल अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला वेगवेगळ्या कलरने करायची असेल तरी तुम्ही करू शकता. या पद्धतीची फुलं आपण तयार करून घेतलेली आहेत. आता त्याच्यामध्ये आपण व्हाईट कलरने डॉट करून घेणार आहोत. डॉट करण्यासाठी ब्रशच्या पाठीमागच्या बाजूचा वापर करणार आहोत. अशा पद्धतीने फुलांच्या मध्ये आपण व्हाईट कलरचे हे डॉट तयार करून घेतलेले आहेत. आता याचा उपयोग मी flower vase करणार आहे. याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांटर ठेवलेला आहे. हे तुम्ही बघू शकता आता किती सुंदर दिसत आहे. या बॉटलचा वापर तुम्ही मनी प्लांट लावण्यासाठी सुद्धा करू शकता किंवा माती घालून कुठल्याही प्रकारचं झाड तुम्ही याच्यामध्ये लावू शकता. ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. दह्याच्या या रिकाम्या झालेल्या कपपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता याचा आपल्याला काय करायचं आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी एक अशा पद्धतीची डिश घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं फेविकॉल काढून घेऊया. फेविकॉल काढून त्याच्यामध्ये अर्धा चमचा पाणी घालायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे आता व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. आता इथे आपल्याला एक टिश्यू पेपर घ्यायचा आहे. टिश्यू पेपर घेऊन त्याचे आपल्याला चार तुकडे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीचे तुकडे इथे मी कट करून घेतलेले आहेत. आता हे टिश्यू पेपरचे तुकडे आपल्याला या कपवरती चिकटवायचे आहे. त्यासाठी जे आपण फेविकॉलचं मिश्रण बनवलेलं आहे ते आपण कपवरती या पद्धतीने लावायचं आहे आणि नंतर त्याच्यावरती टिश्यू पेपर ठेवून टिश्यू पेपरच्या वरून पुन्हा एकदा आपण हे फेविकॉलचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने कपच्या सर्व बाजूने हा टिश्यू पेपर आपल्याला लावून घ्यायचा आहे. टिश्यू पेपर आपण सर्व बाजूने लावून घेतलेला आहे. आता आपल्याला याला कलर करायचा आहे. त्यासाठी इथे मी रेड एक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता हा कलर आपण या कपला बाहेरच्या बाजूने सर्व बाजूने व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे. येथे तुम्हाला जे कलर्स आवडतात ते कलर्स तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने रेड कलर मी या कपला करून घेतलेला आहे. आता इथे मी ब्लॅक एक्रेलिक कलर घेतलेला आहे.
छोट्या साईजच्या ब्रशने याच्यावरती आपण अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या लाईन करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या लाईन करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला येथे आणखीन डेकोरेट करण्यासाठी येथे मी ब्लू कलर घेतलेला आहे. एअरबडच्या साहाय्याने आपण आता याच्यावरती डॉटचे अशा पद्धतीचे फ्लावर्स तयार करून घ्यायचे आहेत. याच्यावरती तुम्हाला वेगळ्या पद्धतीची जरी डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडते ती डिझाईन तुम्ही करू शकता. आता येथे मी ग्रीन कलरने अशा पद्धतीचे याच्यावरती पानंसुद्धा काढलेली आहेत आणि वरच्या बाजूला सुद्धा हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. हा कलर आता आपल्याला सुकवायला ठेवायचा आहे. कलर सुकल्यानंतर याचा उपयोग आपण कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे मी याच्यामध्ये आर्टिफिशियल प्लांटर ठेवत आहे. अशा प्रकारे एक शोभेची वस्तू आपण या कपपासून तयार केलेली आहे. आईस्क्रीमच्या कपपासून खूप सुंदर अशी वस्तू बनवून दाखवणार आहे. आणि जर का तुमच्याकडे असे कप्स असतील तर तुम्ही सुद्धा ते टाकून न देता त्याच्यापासून सुंदर अशी वस्तू बनवू शकता. आता या कपचं काय करायचं आहे ते बघूया. आता याच्यातले हे दोन कप घेऊन आपण या पद्धतीने एकावरती एक ठेवून आपण ते व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहे. त्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. हे कप पॅक करण्यासाठी तुम्ही स्ट्रॉंग ग्लूचा सुद्धा वापर करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही कप या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. येथे मी हे दोन्ही कप अशा पद्धतीने व्यवस्थितपणे पॅक करून घेतलेले आहेत. आता आपल्याला आणखीन एक कप घेऊन तो उलटा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपण याच्यावरती ठेवून तो सुद्धा आपल्याला याच पद्धतीने मास्किंग टेपच्या साहाय्याने पॅक करून घ्यायचा आहे. या पद्धतीने येथे मी दोन्ही कप अशाच पद्धतीने खालच्या आणि वरच्या बाजूला जोडून घेणार आहे. आता दुसरा सुद्धा कप आपण त्याच पद्धतीने खालच्या बाजूला चिकटवून घेऊया. अशा प्रकारे येथे मी चारही कप एकाला एक जोडून घेतलेले आहेत. हे कप या पद्धतीने जोडून झाल्यानंतर याला थोडं डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी इथे मी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. कलर करण्यासाठी येथे तुम्ही ब्रशच्या ऐवजी स्पॉन्जचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा व्यवस्थितपणे कलर करता येतो. अशा पद्धतीने इथे मी ब्लॅक कलरने याला कलर करून घेणार आहे. तुम्हाला जर कलर करायचा नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही गिफ्ट पेपरसुद्धा लावू शकता किंवा डिझायनर लेस असतात त्यासुद्धा तुम्ही याला चिकटवू शकता. अशा पद्धतीने ब्लॅक कलर करून झाल्यानंतर इथे मी ब्लू कलरने आणखीन थोडंसं याला कलर करणार आहे. मधल्या आणि खालच्या वरच्या बाजूला इथे मी ब्लू कलर करून घेणार आहे. या पद्धतीने कपच्या मधल्या भागावरती आणि तसेच खालच्या आणि वरच्या भागावरती मी ब्लू कलरने कलर करून घेत आहे. तुम्हाला जसा कलर करायचा असेल तसा तुम्ही करू शकता. आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी थ्री डी आउटलाइनरचा वापर इथे मी करणार आहे. त्याने आपण पाहिजे तशी डिझाईन करू शकतो. या पद्धतीने येथे मला जशी आवडते तशी डिझाईन याच्यावरती मी करून घेत आहे. तुम्हाला जे कलर्स वापरायचे असतील ते कलर्स तुम्ही वापरू शकता किंवा जशी डिझाईन करायची आहे तशी डिझाईन करू शकता. अशा पद्धतीने इथे मी अगदी पटापट सर्व डिझाईन करून घेत आहे. याच्यावरती डिझाईन करण्यासाठी येथे मी येलो कलर, रेड कलर आणि ग्रीन कलरचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे आणखी वेगळे कलर्स असतील तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने याच्यावरती मी डिझाईन केलेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये होल करून घ्यायचा आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम केलेला आहे.
गरम चाकूने या पद्धतीने कपच्या आतल्या बाजूला आपण होल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे होल येथे मी करून घेतलेला आहे. होल करून झाल्यानंतर आता याचा उपयोग आपण कशा पद्धतीने कशासाठी करायचा आहे ते बघायचं आहे. येथे याचा उपयोग मी फ्लावर वेससारखा करणार आहे. याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट लावत आहे. तुम्हाला जर याचा उपयोग अशा पद्धतीने करायचा नसेल तर याच्या जागेवरती तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा याचा उपयोग करू शकता. आता हे आर्टिफिशियल प्लांट याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती हे सुंदर दिसत आहे. अशी ही आईस्क्रीमच्या कपची आयडिया तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. दह्याच्या या दोन डब्यांचा वापर करून सुंदर अशी एक शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्याकडे जर असे दह्याचे डबे असतील तर तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर नक्की करा. आता या डब्यावरती जो स्टिकर आहे तो आपण चाकूच्या साहाय्याने या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. अगदी सहज हा निघतो. अशा पद्धतीने हे दोन्ही डब्यांचे स्टिकर येथे मी काढून घेतलेले आहेत. स्टिकर काढून झाल्यानंतर आता हे दोन्ही डबे आपल्याला एकावरती एक ठेवून ते चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हे डबे आपल्याला चिकटवायचे आहेत. त्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. या पद्धतीने येथे आपण मास्किंग टेपच्या साहाय्याने हे चिकटवून घेणार आहोत. तुमच्याकडे जर स्ट्रॉंग ग्लू असेल तर त्याच्या साहाय्याने सुद्धा हे दोन्ही डबे तुम्ही चिकटवून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे डबे आपण चिकटवून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ग्रीन ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. आता ज्या ठिकाणी मास्किंग टेप लावलेला आहे त्याच्यावरती येथे हा ग्रीन कलर मी करून घेणार आहे. अशा पद्धतीने पटापट हा ग्रीन कलर येथे मी करून घेतलेला आहे. तुम्हाला इथे दुसरा कुठला कलर करायचा असेल तर किंवा वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने हा ग्रीन कलर करून घेतलेला आहे. आता याच्यावरती डिझाईन करण्यासाठी ब्लू कलर घेतलेला आहे. इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती आपण डिझाईन करून घेणार आहोत. या पद्धतीने ग्रीन कलरच्या बाजूने हे ब्लू कलरचे डॉट आपण करून घेणार आहोत. या पद्धतीचे डॉट इथे मी करून घेतलेले आहेत. आता या डब्याच्या खालच्या आणि वरच्या बाजूला छोट्या डॉटची अशी डिझाईन याच्यावरती मी करून घेणार आहे. तुम्हाला वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा कलर्स वेगळे वापरायचे असतील तरी तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने त्याच्यावरती डिझाईन केलेली आहे. कलर आता याचा सुकलेला आहे. कलर सुकल्यानंतर याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला कट करायचा आहे. कट करण्यासाठी येथे मी चाकूचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी चाकू गरम करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने ते वरून आपण हा डबा कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने ते हा डबा मी कट करून घेतलेला आहे. अशा प्रकारची ही दह्याच्या डब्यापासून बनवलेली ही वस्तू आपण कशा पद्धतीने वापरायची आहे ते बघूया. त्यासाठी येथे मी आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे प्लांट आता आपण याच्यामध्ये ठेवणार आहोत. याच्यामध्ये ठेवल्यानंतर आता हे किती सुंदर दिसत आहे ते बघा. अशा प्रकारे दोन दह्याच्या डब्यापासून सुंदर असा हा flower vase आपण तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला हा आवडला असेल तर तुम्ही सुद्धा हा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारच्या या तुटलेल्या पॉटचा पुन्हा एकदा वापर कशा पद्धतीने करायचा आहे ते दाखवणार आहे. तुम्ही हा पॉट बघू शकता, अशा पद्धतीने हा तुटलेला आहे. असा तुटलेला पॉट असला की आपण तो टाकून देतो, तो टाकून न देता त्याचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते बघूया.
आता आपण याला काय करायचं आहे ते बघूया. या पॉटला पॅक करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. त्यासाठी येथे मी हा मास्किंग टेप घेतलेला आहे. तुमच्याकडे जर असा मास्किंग टेप नसेल तर त्याच्या जागेवरती तुम्ही साधा टेपसुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी कट झालेला आहे, तुटलेला आहे त्या ठिकाणी या पद्धतीने हा टेप लावून घ्यायचा आहे. टेप लावून झालेला आहे. आता टेप लावून झाल्यानंतर याला आणखीन काय करायचं आहे ते बघूया. आता इथे मी एक डिश घेतलेली आहे. डिशमध्ये आपल्याला थोडंसं फेविकॉल काढून घ्यायचं आहे. येथे मी या पद्धतीने मला जेवढं लागणार आहे तेवढं काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. अर्धा चमचा इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. फेविकॉल आणि पाणी मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला इथे टिश्यू पेपर घ्यायचा आहे. येथे मी एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. त्याचे तुकडे आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे मी टिश्यू पेपरचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हा टिश्यू पेपर आपल्याला या पॉटला चिकटवायचा आहे. त्यासाठी अगोदर आपण जे हे मिश्रण बनवलेलं आहे ते आपण या पद्धतीने पॉटला लावायचं आहे आणि नंतर याच्यातला अशा पद्धतीने एक एक टिश्यू पेपरचा तुकडा घेऊन या पॉटला लावायचा आहे आणि त्याच्यावरून पुन्हा एकदा आपल्याला हे फेविकॉलचे मिश्रण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हा टिश्यू पेपर आपण पॉटच्या बाहेरच्या बाजूने व्यवस्थितपणे चिकटवून घ्यायचा आहे. टिश्यू पेपर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही याच्या जागेवरती न्यूजपेपरचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने सर्व बाजूने हा टिश्यू पेपर मी लावून घेतलेला आहे. टिश्यू पेपर लावून झाल्यानंतर हे आपल्याला असं सुकायला ठेवायचं आहे. पॉटला लावलेला टिश्यू पेपर सुकल्यानंतर याला थोडंसं आपल्याला डेकोरेट करायचं आहे. त्यासाठी येथे मी ॲक्रेलिक रेड कलर घेतलेला आहे. रेड कलरने या पद्धतीने आपण या पॉटवरती अशा लाईन करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशी डिझाईन आवडते तशी डिझाईन तुम्ही करू शकता. आता येथे मी ग्रीन कलर घेतलेला आहे. ग्रीन कलरसुद्धा आपण याच पद्धतीने मधला जो पांढरा भाग राहिलेला आहे त्याच्यावरती करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मला जशी डिझाईन आवडते तशी याच्यावरती मी डिझाईन करून घेत आहे. तुम्हाला पॉटवरती जे कलर्स करायचे असतील, जी डिझाईन करायची असेल ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता याच्यावरती आपण व्हाईट कलरचे डॉट करून घेणार आहोत. डॉटचे फ्लावर्स याच्यावरती आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी इयरबडच्या साहाय्याने याच्यावरती हे फ्लावर्स करणार आहे. अशा पद्धतीने पटापट मी सर्व बाजूने या पद्धतीचे फ्लावर्स तयार करून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने या पॉटवरती आपण डिझाईन केलेली आहे. असा हा तुटलेला पॉट आता आपण कशा पद्धतीने वापरायचा आहे ते बघूया. येथे मी असा आर्टिफिशियल प्लांट घेतलेला आहे. हे याच्यामध्ये मी ठेवत आहे. हे ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. या पॉटचा वापर तुम्ही पेन स्टँडसारखा सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपण हे तुटलेले पॉट टाकू न देता त्याचा या पद्धतीने छोटे छोटे शोपीस तयार करू शकतो.